ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सरवडे शाळेत मध्यरात्री चोरी, उत्तरपत्रिका जाळल्या, तीन हजाराची रोकड लंपास, ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. सरवडे येथील कुमार व कन्या विद्या मंदिर मराठी शाळेत तीस नोव्हेंबरच्या मध्यरात्री अज्ञात व्यक्तीने घुसखोरी करून विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका जाळून नष्ट केल्या, तसेच साधारण तीन हजार रुपये चोरीला गेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणामुळे गावात भीती व संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे.
मुख्याध्यापिका श्वेता विष्णू कानेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी एकोणतीस रोजी शाळा सुटल्यावर सर्व वर्ग व कार्यालय कुलूपबंद करून घरी परतल्यानंतर आज सोमवारी एक डिसेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता शाळेत आल्यानंतर मुख्य गेटजवळ जळालेल्या कागदांचे अवशेष आढळले. ते पुढे गेट उघडून तपासणी केली असता शाळेची चार कुलपे फोडलेली, कार्यालयीन खोलीचे कुलूप फोडण्याचा प्रयत्न, दारासमोर उत्तरपत्रिका जाळलेल्या तसेच एका वर्गातून विद्यार्थ्यांनी सहलीसाठी जमा केलेले सुमारे तीन हजार रुपये चोरीला गेल्याचे स्पष्ट झालं. शाळेतील सीसीटीव्हीमध्ये एक संशयित व्यक्ती मध्यरात्री परिसरात फिरताना दिसून येत असून तो मनोविकृत किंवा व्यावसायिक चोरटा असावा असा प्राथमिक अंदाज शाळा प्रशासनाने व्यक्त केला. घटनेची माहिती मिळताच सरपंच रणधीरसिंह मोरे, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन आणि सरवडे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सीसीटीव्ही फुटेज तपासून संशयितांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली आहे. सहाय्यक फौजदार निकाडे यांनी आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात येईल असा विश्वास व्यक्त केला. या घटनेनंतर ग्रामस्थांनी शाळेच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा उपस्थित केला असून अधिक प्रकाश योजना, अतिरिक्त सीसीटीव्ही कॅमेरे व रात्री गस्त वाढवावी अशी मागणी केली आहे. या घटनेचा पुढील तपास सरवडे पोलिसांकडून सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी युवराज पाटील, सरवडे.
कर एकोणतीस ऑगस्टला या शाळेमध्ये मुख्याध्यापिका म्हणून हजर झाले, परंतु परवाचा आज जो प्रकार घडला तो अतिशय धक्कादायक आहे. शनिवारी दिनांक एकोणतीस अकरा पंचवीस रोजी आम्ही शाळे मी शाळेला सगळ्या कुलपं घालून शाळा सुटल्यानंतर मी घरी गेले, परंतु काल सुट्टीमध्ये इथं अज्ञाताने शाळा फो म्हणजे खिडकीतून प्रवेश करून वर्गांची नासधूस केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. आज सोमवारी आम्ही सकाळी शाळेत आल्यानंतर गेटच्या बाहेर काही कागद जाळल्याचे निदर्शनाला आले. गेट उघडून आत आल्यानंतर चार वर्गांची कुलपं फोडण्याचा प्रयत्न अज्ञातानं अज्ञात चोरट्याने केलेला आहे. त्यानंतर त्या एका वर्गातील मुलांच्या सहलीसाठी जमा केलेले तीन हजार रुपये शिवाय पॅटसारख्या परीक्षेचे महत्त्वाचे पेपर जाळण्यात आलेले आहेत आणि माझ्या कार्यालयाच्या दाराचं कुलूपसुद्धा फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. नशीब आमचं बलवत्तर की ह्या कार्यालयाचं जर कुलूप फोडून त्या आत आले असते तर प्रशासकीय जी प्रशासकीय रेकॉर्ड जे आहे आजपर्यंतचं ते सगळं रेकॉर्ड याची नासधूस झाली असती आणि हे होऊ नये यासाठी तात्काळ आदरणीय ग्रामपंचायत सरपंच, सर्व सदस्य यांनी या ठिकाणी C C T V camera कॅमेऱ्याची व्यवस्था करावी. आणखी ह्या शाळेच्या भोवती जे कंपाऊंड आहे त्यांची त्याची उंची वाढवावी, जेणेकरून सुट्टीच्या दिवशी इतर कुणी शाळेच्या आवारामध्ये प्रवेश करणार नाही आणि शाळेची नासधूस करणार नाही, याची काळजी सर्वांनी घ्यावी अशी मी विनंती.